मित्र हो, आता एक आगळी वेगळी गमतीशीर माहिती मी आपल्याला देणार आहे. नावं ठेवण्यात पुणेकरांचा हात कुणीही धरणार नाही. आता कसं ते बघा. हा, अरे माझी ओळख करून द्यायची राहिली, मी दत्ता सरदेशमुख. तर ऐका हा विषय. शनिवार वाड्यासमोरच्या पटांगणात बटाट्याचा बाजार भरत असे, त्यामुळं तिथं असलेला मारुती झाला बटाट्या मारुती. तसंच सराफांची दुकानं असलेल्या ठिकाणचा झाला सोन्या मारुती. आजच्या के एम हॉस्पिटलसमोर पूर्वी पेशव्यांचा उंटाचा काफिला थांबायचा, तिथं उंटाचा तळ असायचा, त्यामुळं तिथला मारुती झाला उंटाड्या मारुती. स्मशानाकडे जाणारी अंत्ययात्रा खांदापालट करण्यासाठी जिथं थांबायची त्या ठिकाणचा मारुती झाला विसावा मारुती. डुल्या मारुतीची कथा काही औरच आहे. पानिपत इथं मराठी सैन्याची कत्तल झाली म्हणून तो थरथर कापत होता, डुलत होता, तो झाला डुल्या मारुती. याबद्दल अजून एक वेगळी आख्यायिका सांगितली जाते, ती म्हणजे दुसरे बाजीराव पेशवे यांनी पुणं सोडावं का यासाठी म्हणे या मारुतीला कौल लावला आणि या मारुतीनं मान डोलावून त्याला मान्यता दिली, म्हणून हा झाला डुल्या मारुती. भिकारदास शेटजींच्या जागेत आला म्हणून भिकारदास मारुती. तर गुरुवार पेठेत मृतदेह समोर ठेवून रडायची प्रथा होती म्हणून रड्या मारुती. आणि याचबरोबर सुरू होते एक चमत्कारिक नावांची परंपरा. गवत्या मारुती, दंगल्या मारुती, धनगरांची वस्ती असलेल्या ठिकाणचा लेंड्या मारुती, भांग्या मारुती, बंदिवान मारुती, हलवायांची दुकानं असलेला भाग आणि त्यामुळं मारुतीच्या गळ्यात रोज जिलब्यांची माळ घातली जायची म्हणून तो झाला जिलब्या मारुती. तल्लीन मारुती, झेंड्या मारुती, पत्र्या मारुती. आजच्या फरासखाना इथं पूर्वी चाफेकर बंधूंनी मारुतीच्या साक्षीनं गोफण क्लब सुरू केला आणि तो मारुती झाला गोफण्या मारुती. दक्षिणमुखी मारुती आणि गावकोस मारुती असे अनेक मारुती आपल्या खास नावाने प्रसिद्ध आहेत. मित्र हो, मारुतीबरोबरच इतरही देवस्थानांना असलेली चमत्कारिक नावं आपल्याला पुण्यात पाहायला मिळतात. एक आहे दाढीवाला दत्त. खरं तर दत्ताचा आणि दाढीचा इथं काहीच संबंध नाही. नारायण पेठेमध्ये दत्तात्रय घाणेकर यांनी एकोणीसशे अकरामध्ये बाळप्पा महाराजांच्या प्रेरणेनं एक दत्त मंदिर बांधलं. त्याचं मूळ नाव श्रीपाद मंदिर, पण दत्तात्रय घाणेकरांना दाढी होती, त्यामुळं पुणेकरांनी या दत्ताचं नामकरण केलं दाढीवाला दत्त. विजय टॉकीच्या जवळ आहे सोट्या म्हसोबा. आता म्हसोबा ही रक्षक देवता आहे. या देवाला नवस बोलत असत आणि तो नवस पूर्ण झाला की त्याला लाकडी सोटा व्हायची पद्धत होती. कदाचित रक्षक म्हणून त्याच्या हातात सोटा हवा ही भावना असू शकेल. तर या मंदिराच्या छताला हे भक्तांनी वाहिलेले सोटे टांगून ठेवत असत. अजून एक वेगळं नाव असलेलं मंदिर म्हणजे उपाशी विठोबा. इथं मात्र प्रथा काहीशी निराळी आणि भक्तिपूर्ण अशी आहे बरं का.
जवळजवळ तीन पिढ्यांच्या उपासाच्या व्रतामुळं या देवाला हे नाव पडलं आहे. पेशवाईत गिरमे सराफांनी हे मंदिर बांधलं. गिरमे उपास करताना लाह्याचं पीठ आणि ताक असं एकत्र करून त्याचं सेवन करत असत. त्यामुळं या विठोबाला ताकपिठ्या विठोबा असंही नाव पडलं होतं. पुढं गिरमे यांनी आपलं उपवासाचं व्रत नाना गोडबोले यांना सुपूर्त केलं. नानांनी हे उपवासाचं व्रत अंगीकारलं आणि या विठ्ठलाची ते सेवा करू लागले. नाना गोडबोले हे उत्तम कीर्तनकार होते. पुढं त्यांनी आपल्या कीर्तन संचातल्या गंगाधरबुवा काळे यांच्याकडं आपलं हे व्रत आणि हे मंदिर सुपूर्त केलं. काळ्यांनी त्याच भक्तिभावानं हे व्रत अंगीकारलं. आता सध्या साठे कुटुंबियाकडं या मंदिराची व्यवस्था आहे. तीन पिढ्यांनी अंगीकारलेल्या उपासाच्या व्रतामुळं हा विठोबा मात्र उपाशी विठोबा म्हणून प्रसिद्ध झाला. असाच अजून एक विठोबा पुण्यात आहे, तो म्हणजे निवडुंग्या विठोबा. नानापेठेत असलेलं मंदिर. वारीच्या वेळी संत तुकोबारायांची पालखी या मंदिरात उतरते. एका भक्ताला निवडुंगाच्या फडात ही मूर्ती मिळाली. पुढं गोसावींनी इथं मंदिर बांधलं आणि तो झाला निवडुंग्या विठोबा. ज्ञानेश्वर माऊलींची पालखी उतरते, तो आहे पालखी विठोबा. त्याचप्रमाणे पासोड्यांचा बाजार जिथं भरायचा तिथं आधी मंदिर झालं पासोड्या मारुतीचं आणि त्याच्यानंतर त्याच्याजवळ मंदिर झालं ते पासोड्या विठोबाचं. याशिवाय चोळखण आळीमध्ये असलेला खणाळ्या म्हसोबा, नागाचं स्वतंत्र मंदिर आणि त्यात विराजमान असलेली दगडात कोरलेली नागाची जोडी म्हणून तो झाला दगडी नागोबा. यांच्यात भर घालायला आलेली देवळं म्हणजे गुडगेमोडी माता, शीतळा देवी, बाजीराम मंदिर, मातीपासून केलेला माती गणपती, गुपचूप गणपती, पेशवाईत नाना फडणवीसांचा सहकारी असलेल्या नागोजी गुंड यांच्या घराजवळ असलेला गणपती झाला गुंडांचा गणपती. अजून दोन नावं अशीच आहेत आगळी वेगळी. एक आहे बिजवर विष्णू. खरं तर विष्णूचं एकच लग्न झालेलं आहे ते लक्ष्मीशी. मग पुण्यात बिजवर विष्णू कसा काय आला? तर झाला असं की विष्णू आणि लक्ष्मीच्या मूर्तीपैकी लक्ष्मीची मूर्ती भग्न झाली, तिच्या जागी दुसरी मूर्ती आणून बसवली, म्हणून हा देव झाला बीजवर विष्णू. आणखी एक देवस्थान म्हणजे खुन्या मुरलीधर. सन सतराशे सत्त्याण्णवमध्ये गद्रे सावकारांनी हे मंदिर बांधलं आणि त्याच्या रक्षणासाठी अरब शिपाई ठेवले. त्यांच्यात आणि इंग्रजी सैन्यात इथे लढाई झाली, त्यात साठ लोक मारले गेले. दुसरं असं की चाफेकर बंधूंनी रँड या ब्रिटिश अधिकाऱ्याचा खून केला. त्यांच्या कटात आधी सामील असलेले द्रविड बंधू नंतर फितूर झाले आणि त्यांनी पोलिसांना सगळी माहिती दिली. हे द्रविड या मुरलीधर मंदिरासमोरच राहायचे. फितुरीची बातमी कळल्यावर या द्रविड बंधूंचा इथंच खून करण्यात आला. त्यामुळं हा मुरलीधर झाला खुन्या मुरलीधर.
मित्र हो, अशी अजूनही अनेक नावं आणि देवळं पुण्यात पाहायला मिळतील. नावं ठेवण्यात पुणेकरांचा हात कुणीही धरणार नाही. तीन सुंडी असलेला म्हणून त्रिशुंड गणपती इथंपर्यंत ठीक आहे, पण पुणेकरांनी आपल्या देवतांना आणि त्यांच्या मंदिरांना एकापेक्षा एक भन्नाट नावं ठेवलेली आढळतात. खरं तर ही नावं अत्यंत सोपी आणि सुटसुटीत अशीच ठेवलेली आहेत. या नावातून त्या त्या ठिकाणांच्या इतिहासाचा सहज उलगडा होतो. तिथं असलेला बाजार, वस्ती, तिथं घडलेल्या घटना यांचा या देवांशी संबंध लावून दिल्यामुळं पुण्याच्या इतिहासाचा मागोवा घेताना ही नावं खूप उपयुक्त ठरतात. नावात काय आहे असं कोणीतरी म्हटलं होतं, परंतु नावातच सगळा इतिहास दडलेला आहे असं ठामपणे फक्त पुणेकरच सांगू शकतात. रसिक मित्र हो, एका अनामिक लेखकाची ही पोस्ट मला आवडली आणि तुमच्यापर्यंत पोचवावीशी वाटली म्हणून मी ती ध्वनिमुद्रित केली. या पोस्टविषयीच्या आपल्या प्रतिक्रिया आणि अभिप्राय आपण मला जरूर कळवा. माझा व्हॉट्सअप नंबर आहे eight three two nine seven three zero one eight six. मी दत्ता सरदेशमुख.